कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत, ज्यात सगळ्यात महत्त्वाचा माननीय मोदी साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी किसान सन्मान योजना आणली आणि आम्ही देखील त्याच्यासोबत नमो किसान सन्मान योजना आणली. 12,000 रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणून जाणार आहेत.
राम राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत होते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी येणार, कारण की 24 फेब्रुवारी 2025 रोजी PM किसान योजनेचा 19व्या हप्त्याचं वितरण झालं. शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती की नमोचा हप्तासुद्धा त्या दिवशी वितरित होईल, पण त्या दिवशी 24 फेब्रुवारी 2025 रोजी नमोचा 6वा हप्ता वितरित झालेला नाही. तर शेतकरी बांधवांना आता वाटत होतं की हा नमोचा हप्ता येणार का नाही, पण शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमोचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी वितरित होणार, हा हप्ता 2000चा का 3000 रुपयाचा वितरित होणार, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 3 ते 4 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राबवली गेलेली नमो किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचे शेतकरी बांधवांना आतापर्यंत 5 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आणि शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती की नमोचा 6वा हप्ता सुद्धा PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याबरोबर PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते बिहार येथील कार्यक्रमानिमित्त वितरित करण्यात आला. त्या हप्त्याबरोबर शेतकरी बांधवांना प्रतीक्षा होती की नमोचा 6वा हप्ता सुद्धा वितरित होईल, पण तो हप्ता वितरित झालेला नाही. त्या हप्त्यासाठी त्यावेळेस निधीसुद्धा दिलेला नव्हता, त्यामुळे त्यावेळेस तो हप्ता वितरित झाला नव्हता. पण आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक ते मागच्या 2 दिवसापूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्यासाठी 1600 कोटी रुपयाच्या वर निधी वितरित करण्यात आला आहे. राज्यातील 88 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये किंवा एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमोच्या 6व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. 88 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा लागलेली की नमोचा हप्ता हा 2000चा येणार का 3000चा, कारण की यावेळेस महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना महायुतीच्या माध्यमातून म्हणजे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं होतं की आमचं जर सरकार पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही शेतकरी बांधवांना सरसकट कर्जमाफी देऊ. पण कर्जमाफीचं अद्यापही कुठं काही नाही. पण नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आम्ही हप्त्यामध्ये वाढ करून शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता 3000 रुपयाचा करू. वार्षिक महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना 12 येत गेले तर 15,000 रुपये आम्ही वार्षिक देऊ, अशी घोषणा महायुती सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. आता शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे की नमोचा 6वा हप्ता हा 3000 रुपयाचा येणार का 2000 रुपयाचा. तर शेतकरी बांधवांना या हप्त्यासून आता नमो किसान सन्मान निधीचा हप्ता 2000 रुपयाचाच येणार आहे. 3000 रुपयाचा अद्यापही हप्ता येणार नाही, कारण त्या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निधी वाढवून दिलेला नाही. पहिलाच जो निधी होता 2000 कोटी रुपयाच्या मध्ये लागेल गेला, तोच निधी म्हणजे 1600 कोटी रुपयाच्या वर काहीतरी निधी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांना आता 1 ते 2 दिवसामध्ये किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी, जमलं तर गुढीपाडव्याच्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं, कारण की मराठवाड्याचा तसेच महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांचा महत्त्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा असल्यामुळं याच गुढीपाडव्याच्या सणाच्या दिवशी किंवा रमजानच्या दिवशी या दिवशी नमो किसान सन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचे आतापर्यंत 19 हप्ते व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 5 हप्ते वितरित झालेले आहेत, त्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6व्या हप्त्याचं सुद्धा वितरण होणार आहे. हा हप्ता 2000 रुपयाचा येणार आहे. 3000 रुपयाचा हप्त्याचा अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून कुठेही काही सांगण्यात आलेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना नमोचे 5 व PM किसान योजनेचे 19 हप्ते वितरित झाले आहेत त्या शेतकरी बांधवांना हप्त्याचं वितरण होणार आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना हप्त्याचं वितरण झाले नसेल त्या शेतकरी बांधवांनी आपली महाई सेवा केंद्रावर किंवा आपल्या मोबाईलवर बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता की आपला नेमका प्रॉब्लेम कुठं अडकलेला आहे. आपण लवकरात लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यावा जर आपल्याला हप्त्याचं वितरण होत नसेल तर, कारण की कोणत्याही क्षणी पाडव्याच्या दिवशी किंवा एक दोन दिवसांनी पुढच्या आठवड्यामध्ये, एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आपले डॉक्युमेंट बरोबर आहेत का बघून घ्यावे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.